सुटला 34 सुटला. भव्य दिव्य असं मैदान. पश्चिम आदत महाराष्ट्र चॅम्पियन कोण होतोय? 34वा बैलगाडी मालक गट पास आणि सेमीसाठी पात्र. आणि शेवटच्या क्षणाला बंटी ड्रायव्हर लोणीकरांचं निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक 34चा निकाल, निकाल आणि निकाल. 34चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पलीगाडी बिरोबा प्रसन्न ऐलू मामा बाचकर, शनी शिंगणापूर नेवासा.